आज या ठिकाणी MSEB ऑफिसमध्ये काही वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून काही कर्मचारी आत्मदहन करण्याच्या प्रयत्नात आज होते. त्यामुळं त्यांची प्रतिक्रिया घेऊन आपण त्यांचे नेमकं म्हणणं काय आहे, त्यांना त्रास काय हे आपण जाणून घेणार आहोत. आपण बोलूया त्यांच्याशी की नेमकं काय तुम्हाला काय कशासाठी तुम्ही एवढा मोठा पाऊल उचलला?
माझ्यासोबत वारंवार तोंडी आणि पत्रव्यवहार करून नियमित म्हणजे गेली 15 दिवसापासून चालू आहे मॅडमचं आमच्या कनिष्ठ.
म्हणजे तुम्हाला काय मागण्या काय आहे तुमच्या, म्हणणं काय आहे तुमचं?
म्हणणं काही नाही, जे चुकीचे जे पत्र काढलेत माझ्या विरुद्ध ते पत्र का काढले त्या संदर्भामध्ये मी म्हणजे तेवढा म्हणजे हायपर झालो.
MPR नुसार काम करायचं.
MPR नुसार माझी ऑर्डर रिकव्हरीला आहे, म्हणजे वसुलीला.
मग आता काय तुमच्या म्हणजे मान्य केलं का?
आमचे DY साहेबांसोबत चर्चा झालेली, सकारात्मक चर्चा झाली. ते DY साहेब आता पुढील निर्णय ते करणार.
तर हे सर्व कर्मचारी तुम्हाला सपोर्टला होते इथले.
हो सर.
तर आणखीन कुणी बोलणार आहेत समजा वरिष्ठ अधिकारी, त्यांना थोडंसं.
साहेबांना.
आज जे आंदोलन केलेलं आहे ते आपण मी विनंती केलेली आहे सगळ्यांना की माघार घ्यावी, कुठल्याही टोकाचं पाऊल घेण्यात येऊ नये. एक कुटुंबाचा प्रमुख म्हणून एक दिलगिरी सुद्धा व्यक्त केलेली आहे. काही मॅडमने जे आपल्याला बोललेलं आहे ते सगळं सखोल चौकशी करून याचा सगळं पत्रव्यवहार वरिष्ठांना केला जाईल आणि त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. तर आपण कुठल्याही कठोर पाऊल घेऊ नये आणि आपल्याला जे MPR प्रमाणे दिलेलं आहे ते MPR प्रमाणे आपण काम करावं. आपल्याला MPRला MPR प्रमाणे वसुली दिली आहे तर वसुली आपण चालू ठेवावी आणि आपलं दिलेलं जे आहे आंदोलन ते मागं घ्यावं, एवढं विनंती करतो.
लेखी स्वरूपात तुम्ही दिलं आहे?
लेखी स्वरूपात आता पत्र दिलं आहे त्यांनी, आज ते वरिष्ठांना ते केलं कळविलं जाईल.
ठीक. तुम्हाला काय आणखीन दादा बोला, साहेब बोला.
आमच्या केज उपविभागातील केज अर्बन शाखेतील वरिष्ठ तंत्रज्ञ श्री लामतुरे यांनी वरिष्ठांच्या त्यांच्या शाखा अभियंत्याच्या जाचाला कंटाळून त्यांनी आत्मदहन करण्याचं निवेदन आमच्या सर्व संघटनांना प्राप्त झालं होतं. त्या अनुषंगानं त्यांनी असं टोकाचं पाऊल उचलू नये आणि त्यांच्यावर जो काही अन्याय आहे तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांच्यावर जे अन्याय होतो ते कुठंतरी कमी करण्यासाठी आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे उभा राहिलो आणि त्या ठिकाणी त्यांना प्रवृत्त केलं आणि साहेबांच्या, डीवाईंच्या आणि आमच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन कृती समितीच्या वतीनं हे आंदोलन पुकारलेलं होतं. तर त्याच्यामध्ये त्यांना न्याय देण्याचं वचन साहेबांनी, डीवाय साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन आज तूर्त सध्या स्थगित केलेलं आहे.
आज केज उपविभाग येथे कृती समितीने आंदोलन जे पुकारलं होतं ते आमचे लामतुरे साहेब वरिष्ठाच्या जाचाला कंटाळून वैतागून त्यांनी शेवटचं पाऊल उचलत होते, परंतु त्यांच्या सहकार्याने त्यांना सांगितलं की बाबा आत्महत्यासारखा कृत्य करणं अत्यंत चुकीचं आहे. जे काय तुमच्यावर अन्याय झालेला आहे ते आपण सगळे मिळून आपण दूर करूया. त्या अनुषंगाने केज उपविभागामध्ये कृती समिती तयार झाली. कृती समितीमधले आज जवळपास या ठिकाणी 70-80 कर्मचारी एकत्र आले आणि एकत्र येऊन जे अधिकारी जाणीवपूर्वक अपमानास्पद बोलतात, घाणेरड्या शब्दात बोलतात, तर हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी लांबतुरेच नाही तर बरेचसे कर्मचारीसुद्धा बोलले की बाबा की आम्हाला खूप मोठं टॉर्चर केलं जातं आहे, खूप मोठं मानसिक खच्चीकरण केलं जातं आहे. एक तर या ठिकाणी या शासनाने पुनर्रचना या ठिकाणी केलेली आहे. पुनर्रचना करत असताना आम्ही विनंती केली ती शासनाला की पुनर्रचना करताना आज रोजी आमच्याकडे जवळपास 30 ते 40 हजार जागा महाराष्ट्रामध्ये शिल्लक आहेत, या जागा भरा. परंतु शासनाने आज रोजी जागा भरलेल्या नाहीत. आज रोजी आमचे काही कंत्राटी कर्मचारी जवळपास महाराष्ट्रात 20,000 काम करतात आणि त्यांना परमनंट करा अशी आमची भूमिका होती. आज पुनर्रचना करताना आम्हाला असं वाटत होतं की आज आमचा जो लाईनमन बांधव आहे तर आज केज उपविभागामध्ये जर बघितलं गेलं तर वसुलीला 3 लोकं टाकलेले आहेत. या केज पूर्ण शहरामध्ये पूर्ण केज सबडिव्हिजनला 3 लोकं काम करत आहेत आणि या 3 लोकांनी कसं काम करायचं आहे, 3च लोकं शक्य नाहीत आणि 3 लोकं इथे या ठिकाणी व्हॅकंट पोस्ट येतात. तर लय झालं तर येथील कार्यकारी अभियंता किंवा कार्यकारी अभियंता त्या ठिकाणी आउटसोर्सिंगचा माणूस देईन, मग 6 लोकांनी त्या कशा पद्धतीने काम करायचं आहे तर ते तर निश्चितच ताण घालणार आहे. एकतर पुनर्रचना केल्यामुळं MPRनुसार काम करायचं ह्यानुसार एकतर आमचा कामगार अत्यंत भयभीत आहे, दुसरा अभियंतासुद्धा परेशान आहे, त्यांनासुद्धा वाटतंय की बाबा हे आता कसं चालणार आहे, आपण कसं काम करायचं आहे. मेंटेनन्सला बी 5-6 लोकं आहेत की कामाचा अत्यंत व्याप झालेला आहे आणि त्यावरही एक संघटना प्रतिनिधी म्हणून आमची एक भूमिका आहे की अशी अपेक्षा आहे किंवा या ठिकाणी काम करत असताना जे शाखा अभियंता आहेत, इथले सब डिव्हिजन ऑफिसर आहेत, यांनी कामगारांना विश्वासात घ्यावा आणि विश्वासात घेऊन त्यांचं मनोबल खचून न देता जर काम केलं तर कामगारावरती अशी आत्महत्या करण्यासारखी पाळी येणार नाही. तेव्हा आम्ही सर्व कृती समितीतले पदाधिकारी आम्ही सर्व सन्माननीय उपकार्यकारी अभियंता सय्यद साहेब यांना जाऊन भेटलो. त्यांनी अत्यंत कामगाराला कसल्याही प्रकारचा काही त्रास होणार नाही, जे कामगार भयभीत झालेले तर त्यांनासुद्धा त्यांनी अत्यंत व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलं. आणि जे अधिकारी निश्चितच निगरपट्टे वावरतात, अपमानास्पद बोलतात, निश्चितच माझ्या वरिष्ठाला बोलून मी निश्चितच पायबंद घालण्याचा प्रयत्न करतो. या अनुषंगाने कृती समितीमधले आमचे सगळे पदाधिकारी म्हणले की साहेब, आम्ही तुमच्यावर विश्वास टाकत आहोत आणि हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. त्यानुसार आज जो संप जो पुकारला होता तो संप आम्ही आज रोजी सर्व कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हा तूर्तसा संप वापस घेतलेला आहे. आणि जर समजा यापुढेही जर अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक त्या आमच्या कर्मचाऱ्याला म्हणले की बाबा, तू त्या संपात गेला होता, त्याला पाठिंबा दिला होता, मी तुझं पाहते, तुमचं बघतो किंवा काय करतो, तर निश्चितच आज या ठिकाणी केज उपविभागात जो संप झालेला आहे तो केज उपविभागामध्ये जो संप झालेला आहे याच्यापेक्षा बी मोठा संप अंबेजोगाई असेल किंवा बीड सर्कल असेल किंवा लातूर झोन असेल या ठिकाणी होईल.
तीव्र.
तेव्हा प्रशासनाने आज रोजी जी आम्हाला सहकार्याची भूमिका दाखवली ही अशीच भूमिका ठेवावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो व थांबतो.
एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा.